नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer जे यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या मंगळवारी म्हणजे 24 जून 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल तुम्हाला 55 काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर 26 फडकर पाठी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, 55 पैकी जवळपास 45 शेळ्या गाभणी आणि उर्वरित 10 शेळ्या ज्या आहेत त्या तुम्हाला पिल्ल्यावाल्या म्हणजे जनलेल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. पिल्ले वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. त्या अगोदर तुम्ही शेळ्या बघा, शेळींची क्वालिटी बघा, एकदम तोलावरची शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. क्वालिटी बघू शकता तुम्ही शेळींची, खाली कासी वगैरे बघा, एक नंबर क्वालिटी तुम्हाला शेळ्या भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. तर लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी ही मंगळवारी येणार आहे, परवाच्या दिवशी 24 जून 2025 रोजी चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्हाला क्वालिटी वगैरे बघायला भेटते, शेळ्यांचं माप बघा, चमक बघा, शिंगडी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. आणि पुढे तुम्हाला ज्या 26 फडकर पाठी म्हटलोय त्या पाठी देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत. बघा क्वालिटी. आता ह्या बघा, या टोटल फडकर पाठी फर्स्ट जनरेशनमध्ये पहिल्या वेतामध्ये लागतील, जमतील नाही या लागतील अशा फडकर पाठी तुम्हाला या बघा टोटल 26 फडकर पाठी आहेत. किमती वगैरे तुम्हाला फोनवर सांगितले जातील, मोबाईल नंबर दिलेला आहे. एकदा तुम्ही पाठींची क्वालिटी बघा. हे बघा टोटल छोट्या मोठ्या संपूर्ण पाठी बघा, काही छोट्या 2 4 5 वगैरे, बाकी सगळे मोठ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा पाठी वगैरे एक नंबर क्वालिटी आहे. जशी पाठ घेतली तशी किंमत लागणार आहे. आणि जेवढी तुम्ही पट्टी घेताय पट्टीनुसार तुम्हाला किमती वगैरे कमी करून भेटतील. जर कोणी समजा सपोज पूर्ण 26च्या 26 घेत आहे तर एकदम योग्य दरामध्ये तुम्हाला पाठी घ्यायला भेटणार आहेत. 5-10 वाल्यांना वेगळ्या भेटेल. आता बघा ही देखील क्वालिटी तुम्हाला वगैरे बघायला भेटेल. चमक बघा तुम्ही शेळींची, शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. एकदम छोटी शिंगडी आहे शेळींची आहे बघा, खाली कासी बघा, हे बघा काशी वगैरे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही मंगळवारी येणार आहे, परवाच्या दिवशी. तुमच्यापाशी 2 दिवस आहेत. 2 दिवसामध्ये तुम्ही तुमचं मॅनेजमेंट जे असेल गाडी गोडीचं ते करू शकतात किंवा सोनूभाऊ यांच्याशी तुम्ही फोनवर बोलून घ्या. कसं काय यायचं काय यायचं तुम्हाला संपूर्ण गायडन्स दिलं जाईल, कसं तुम्ही येऊ शकतात. फक्त विषय असा लगेच संपर्क साधा. लगेच संपर्क साधल्यास तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील, पाठी पण घ्यायला भेटतील. आणि हा जो व्हिडिओ तुमचे जे मित्र वगैरे असतील सगळ्यांना पाठवा. हे बघा टोटल मित्रांनो 55 शेळ्या आहेत आणि 26 पाठी आहेत. 55पैकी 45 गाभणी आहेत. त्या अगोदर तुम्ही क्वालिटी बघा कशी एकदम चमकची क्वालिटी आणलेली आहे. 45 गाभणी असणार आहेत, बाकी तोलावरचे राहतील, बाकी 8-10 दिवस घेतील, 15 दिवस घेतील, अशा पण तुम्हाला बघायला भेटतील. आणि 26 फडकर पाठी आहेत. आणि शेळीमध्ये पण तुम्हाला पहिले वेत, दुसरे वेत, तिसरे वेत फक्त बस या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा शेळींची एक नंबर क्वालिटी. हे बघा या पण शेळ्या बघा, ज्या पण शेळ्या त्या तुम्हाला संपूर्ण दाखवलं जात आहे. हे बघा तुम्हाला जी शेळी आवडली तुम्ही तिचा स्क्रीनशॉट मारून त्यांना पाठवू शकतात. त्या शेळीचा तुम्ही ऑनलाईन देखील सौदा करू शकतात. हे बघा जोडा चालला आहे, हा जोडा पण बघा कसा आहे.
बघा, तिकडे पण पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे, त्याच्यामुळे यावेळेस खूप कमी व्हिडिओ आला आपल्यापर्यंत. 4 मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे जवळपास. हे बघा, बच्चे वगैरे असे काही 10 शेळ्या ज्यांच्याखाली तुम्हाला बच्चे बघायला भेटतील. बघा, या शेळींची क्वालिटी, माप बघा, उंच पूर्ण माप एकदम एकदम काठवाड घोडा म्हटला जातो भावनगर दंगलचा. ते बघा, ते बच्चे, असे बच्चे तुम्हाला 10 शेळींखाली बघायला भेटणार आहेत. ते बघा, जर तुम्हाला घ्यायचे असेल लगेच संपर्क साधा. शेळ्या खूप भारी क्वालिटीच्या येत आहेत, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. भावनगर दंगलची काठेवाडी शेळी घेण्यासाठी सोनूभाऊ चव्हाण यांच्याशी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. किमती वगैरे विषयी तुम्ही फोनवर बोलून घ्या, काय किमती असतील काय नाही. त्याच्यानंतर तुम्ही चाळीसगावला येऊ शकतात. एक कच्चा पक्का व्यवहार तुम्ही करू. बघा, बच्चे तुम्हाला बोललो ना, 10 शेळींना बच्चे आहेत. आता ते किती असतील ते तुम्ही फोनवर विचारून घ्या.